नमस्कार, मी कोमल पाटील, एबी मराठी न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी आता आले डी वाय एस पी रोडजवळ. खरं तर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच प्रशासनाने हा जो रस्ता आहे माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय तो वीस दिवसांसाठी बंद करण्याचे निर्देश दिलेत. आणि जर आपण पाहिलं तर अ, कवठेकर प्रशाला आणि अ, उमा महाविद्यालय इकड्याच याच रस्त्याने अ, विद्यार्थी ये जा करतात आणि वीस दिवसांसाठी जर हा रस्ता बंद केला तर त्या विद्यार्थ्यांना अ, प्रचंड त्रास सहन करावा लागणार आहे. सोबतच अनेक प्रशासकीय कार्यालय जे आहेत ते याच रस्त्याला आहेत, जसं की तहसील कार्यालय, त्यांच्यानंतर पंचायत समिती, अ, त्याच्यानंतर आपण पाहिलं तर बांधकाम विभाग, त्याचप्रमाणे तालुका पोलीस स्टेशन, हे सगळे प्रशासकीय जे कार्यालय ते याच रस्त्याला आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची अ, या रस्त्यावर प्रचंड ये जा असते. सोबतच जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्यांची ये जा असते, पंढरपूरमधले नागरिकही इथून ये जा करत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर हा रस्ता जो आहे तो कराडकडे जाणारा रस्ता आहे, त्यामुळे मेन पंढरपूरमधला हा रस्ता म्हणावा लागेल. आणि हा जर वीस दिवसांसाठी बंद असला तर अ, खरंच अ, नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास कन- सहन करावा लागणार आहे. आपण जर समोर पाहिलं तर प्रशासनाने काही बॅरिगेट्स इथे लावलेले आहेत. अ, या बॅरिगेट्स पासून पलीकडे रस्ता जो आहे तो चालू आहे, पण याच्या अलीकडे रस्ता बंद करण्यात आला आहे. पण आपण जर पाहिलं तर अ, हा रस्ता खरं तर प्रशासनाने चुकीच्या वेळेत अ, बंद केला असं म्हणावं लागेल, कारण आता पावसाचे दिवस सुरू आहे आणि पर्यायी व्यवस्था म्हणून सरगम चौक आणि अ, टाकळीकडे जो रस्ता आहे बायपास, तिकडून हे पर्यायी व्यवस्था दिलेली आहे. मात्र सरगम चौकातून जर आपण केबीपी कॉलेजकडे जाणारा रस्ता पाहिला तर त्याचंही गेल्या तीन वर्षापासून बांधकाम सुरू आहे, त्यामुळे नागरिकांना तिकडेही त्रास सहन करावा लागतोय. जवळपास एक किलोमीटरच्या लांबच लांब रांगा तिथे लागलेल्या दिसत आहेत आणि त्यामुळे अ, खरं तर नागरिकांना अ, प्रचंड त्रास होतोय. आपण जर पाहिलं तर जे अपंग लोक आहेत त्यांना देखील अ, रस्त्याने जा ये करताना आपण बघतोय की ते अ, त्या आता खोदलेल्या रस्त्यातून खरं तर त्यांचा जीव धोक्यात घालून अ, तिथे जाताना दिसत आहेत. तर असे अनेक वेगवेगळे लोक आहेत. आपण जर पाहिलं तर पंढरपूरमध्ये हजारो भाविक अ, विठ्ठल दर्शनासाठी येत असतात आणि त्या हजारो भाविकांना आपण पाहिलं तर कालच अ, पुत्रदा एकादशी झाली आणि अ, अनेक अ, जे अ, भाविक आहेत किंवा वारकरी आहेत ते इथे येतात जा असतात आणि त्यांनाही याचा मोठ्या प्रमाणावर त्रास झाला. त्याच्यानंतर दुसरीकडे बघायला गेलं तर अ, जे प्रशासकीय अधिकारी ते त्यांचा वेळात वेळ काढून येत राहतात आणि त्यांचा पण वेळेत अ, इकडे तिकडे कुठेतरी अ, फरक पडतोय. त्याच्यानंतर विद्यार्थी आहेत त्यांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतोय. असे अनेक अ, जे त्रास आहेत ते लोकांना वीस दिवस सहन करावे लागणार आहे. खरं तर अ, काय होणार आहे वीस दिवस ते अ, वेळोवेळी जाणून घेत राहू. पाहत राहा एबी मराठी न्यूज पंढरपूर.